गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जनता पार्टीच्या इचलकरंजी शाखेच्या वतीने आज कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि पुणे जिल्हा, हो सुरेशराव सुरेशराव मी म्हटलं कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा आणि पुणे जिल्हा अशा तीन अशा तीन जिल्ह्यामध्ये जे आमदार निवडून आले त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सर्वच ठिकाणी सत्काराचे कार्यक्रम सुरू आहेत. अन्य काही कामांनाही सुरुवात झाली, कारण आता वीस तारखेला नोव्हेंबरला इलेक्शन झाली, तेवीसला निकाल लागले, पाच तारखेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, पंधरा तारखेला मंत्र्यांनी शपथ घेतली, एकवीस तारखेला खाती पण घोषित झाली आणि त्यामुळे आता कामाला सुरुवात करायची असल्यामुळे प्रत्येक आमदाराचं आपलं आपलं काही व्यवधान आहे. जसं चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांचा आत्ता फोन आला की मी चंदगडहून आत्ता निघू का, ते निघून यायला दोन तास लागतील. मग मी आणि सुरेशरावांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही यायची घाई करू नका, तुम्ही राहा तिथेच. असं सुधीर गाडगीळ यांचं असेल, सुरेशभाऊ खाडे असतील, गोपीचंद पडळकर असेल, अमल महाडिक सलग म्हणजे अमल महाडिक एकोणीसला हरल्यापासून झोपलाच नाही, पाच वर्ष सारखं काम करतोय. त्यामुळे पत्नीला आणि मुलाला घेऊन विदेशात गेला आहे. एकदा विदेशातून आल्यानंतर आता कामच काम करायचं आहे. तर असं काही ना काही प्रत्येकाची कारणं असल्यामुळे आम्ही तीन जण या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही सगळ्यांचे प्रतिनिधी आहोत. त्या तिघांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी हा प्रचंड मोठा कार्यक्रम उप उप आयोजित केला आहे. तर आमच्या सत्कारापेक्षा महत्त्वाचं म्हणजे रेंदाळच्या सरपंचांनी येथे प्रवेश केला, ही मोठी घटना आज आहे. अकरा जणांनी आपल्या बूथवर विक्रमी मताधिक्य मिळवलं, त्यांचा सत्कार हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. एकावन्न हजार मेंबर करण्यासाठी एकावन्न हजार रुपये स्वतःच्या खिशातले देणारे दिलीप मुथा यांचा सत्कार हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. ते आमचा तिघांचा सत्कार आहेच, पण हेही या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. अशा एका खूप गोष्टी एकाच कार्यक्रमात करण्याच्या समारंभामध्ये व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, मित्र, मार्गदर्शक म्हणजे वेळ पडली तर ते नेतृत्वही करतात, आपल्याला मित्रत्वाचा सल्लाही देतात आणि आपल्याला कुठल्या गोष्टीमध्ये काय करावं याचं मार्गदर्शनही करतात. कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्यांच्या व्यवहारामध्ये कमी जास्त झालं नाही, जेलमध्ये गेले तरी नाही, अचानक निवडून आले तरी काही नाही, पडले तरी काही नाही, आणि आता राज्यात सरकार येणार आहे अशा काळात आपलं तिकीट नाकारलं गेलं तर त्याबद्दलही त्यांच्या वागण्या बोलण्यात काही फरक पडत नाही. असे आपण सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांनी ज्याच्यातून ज्याला इंग्लिश हिंदीमध्ये सीख म्हणतात, मराठीमध्ये शिकवणूक म्हणतात, असा एका अर्थाने शिकवणूक घेण्यासारखं व्यक्तिमत्व सुरेशराव हाळवणकर. प्रकाश, हा तुमचा बोर्ड बघितला मी, ठेवा आता तुम्ही. असे बोर्ड टाकून आमदार झाले असेल तर फार मजा आली असेल. देवेंद्रजीने दिलेला शब्द आहे आणि देवेंद्रजी झोपेत दिलेला शब्द पाळतात. ग्राउंड शोध ग्राउंड शोधून ठेवा ही घोषणा झाल्यानंतर सत्काराला हे एवढंच पुरणार नाही ना, त्या मोठं ग्राउंड शोधून ठेवा. इचलकरंजी शहराचं वैशिष्ट्य आहे, हे शहर एकाच वेळेला अनेक आदर्श निर्माण करतं. सुरेशरावांचं मी सांगितलं तुम्हाला रांगेने इतिहास, तसं प्रकाश अण्णा आवाडेंचाही एक आदर्श आपण ठेवला पाहिजे की आपण आमदार झालो तर सरकार येणार आहे म्हणून शंभर टक्के मंत्री होणार. हिंमतच नव्हती कोणाची अण्णांना मंत्री न करणं. अशा वेळेला वेळीच आपल्या मुलाकडे आपला वारसा सुपूर्द करणं हे सोपं नाही आहे राजकारणामध्ये. आणि काही फार मारामाऱ्या वगैरे झालं नाही, म्हणजे राहुल काय घरामध्ये उपोषणाला नाही बसला. मी जेव्हा त्यांना म्हटलं की हो तुम्ही विचारपूर्वक हा निर्णय करताय ना, तर ते म्हणाले की हो विचारपूर्वक निर्णय करतोय, कल्लाप्पा अण्णांनी माझ्याकडे सोपवलं, माझी जबाबदारी आहे की मी राहुलकडे सोपवलं पाहिजे. असं आणखीन एक मोठं आदर्श उदाहरण की ज्यांना दिसत होतं की आपण मंत्री व्हायला काही पर्याय नाही. राहुलच्या बाबतीत स्वाभाविकपणे तो जरी प्रकाश अण्णांचा मुलगा असला, कल्लाप्पा नातू असला, तरी तो पहिल्यांदा निवडून आला, त्यामुळे त्याला सगळं शिकायला आणि त्याची सेनेटरी वाढायला वेळ लागेल. तेव्हा त्यांना क्लिअर होतं की आपण लढलो नाही तर आपल्या घरामध्ये मंत्रिपद नाही. तरी त्याने राहुलला उमेदवारी दिली, हे सोपं नाही. असं एक दुसरं उदाहरण प्रकाशराव आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, मिश्रीलालजी जाजू, मला थोडं पुण्याला पोचायची घाई आहे, त्यामुळे मग मी खरं म्हणजे प्रत्येकावर मी भाषण करू शकतो. मिश्रीलाल जाजूवर मी भाषण करू शकतो.
म्हणजे कधी कधी आपल्याला एखादा इथे डाग जरी पडला तरी आपल्याला लोकांमध्ये वावरायला असं कॉम्प्लेक्स म्हणजे न्यूनगंड निर्माण होतो. काय लोक बघतायत का, लोक यावर काय म्हणत असतील. पण शारीरिक अपंगत्व म्हणताय ना, पण शारीरिक शारीरिक स्थिती झाल अशी झाल्यानंतरही काही संकोच न करता ते थेट पंतप्रधानांना भेटतात, तर त्यांना काही संकोच नाही. लोकांचे प्रश्न घेऊन मांडायचे. तर असं प्रत्येकावरच मला अशोक स्वामींसहित अमृत मामावर तर मी खूप बोलेल की एखादा अध्यक्ष, एखादं नेतृत्व कसं असावं. पैलवानकीमध्ये एक मोठं नाव आहे. मला जेव्हा अध्यक्ष करण्याचा प्रस्ताव सुरेशरावाने मांडला तर म्हणतो तो पैलवान आहे, ते काम करणार का रोज काम न केलं म्हणजे फटकेच मारणार लोकांना, म्हणजे एक फटका म्हणजे एखादा हार्ट फ्रॅक्चर व्हायचं. पण त्याचं भाषण उत्तम, तो प्रेमाने बोलतो लोकांशी, लोकांना शंका येते की प्रेमाने बोलतो की काय, पण असं प्रत्येकावर मला बोलता येईल, फक्त मला वेळ नाही. त्यामुळे मिश्राजी जाजू, अशोक स्वामी, अमृतमामा भोसले, प्रकाश दत्तवाडे, अनिल डाळ्या, तानाजी पवार, अरुण इंगोले, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शहाजी भोसले, सौ अश्विनी खुबडगी, सौ उर्मिला गायकवाड, सौ विजयाताई पाटील, प्रसाद खोबरे, जयेश घोडे, ऋषभ जैन, सौ अंजना शिंदे, व्यासपीठावर सर्व मान्यवर. मी नॉर्मली कोणाचंच नाव घेत नाही, स्टेजवरच्या एकाचं नाव घेतो, बाकी मान्यवर म्हणतो का आता भीती असते, एखादं नाव राहिलं तर निवडणुकीमध्ये आम्ही आणि नाव घ्यायला आम्ही नाही. असं गाडीजवळ बसल्यानंतर व्यवस्थित ऐकू येईल इतक्या जोरात तो नेता बोलतो की हा आमचं नाव पण तो विसरणार नाही. कोणाचं नाव विसरण्याचा मुद्दा नाही, अधिकाधिक नावं घ्यायचा प्रयत्न असतो. तर व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित बंधुवांनी मी आपलं मी माझा सत्कार स्वीकारायला आलेलो नाही, मी आपलं अभिनंदन करायला, आपलं कौतुक करायला आलेलो आहे. ज्यावेळेला महाराष्ट्रात आणि देशामध्ये लोकसभेला असं एक वातावरण निर्माण झालं होतं की केंद्रात सरकार येतंय की नाही. अच्छा, मोहनलाल माळी वडगाव यांच्याकडून एक लाख रुपये देणगी हातकणंगले तालुका सदस्य नोंदणीसाठी. विरोधकांनी एक काहूर उठवलं होतं लोकसभेला. मग संविधानचा विषय निघाला, अल्पसंख्याकांना घाबरवलं गेलं की तुम्ही या देशामध्ये असुरक्षित आहात, आणि त्याच्यातून आपल्याला थोडा सेटबॅक म्हणजे आपली पिछेहाट पण झाली. पण हातकणंगले सारख्या लोकसभा मतदारसंघात आपण जिंकलो आणि त्या जिंकण्यामध्ये इचलकरंजी विधानसभेचा वाटा मोठा आहे. मला आठवतो त्याप्रमाणे लोकसभेलाही सुरेशराव आपण चाळीस हजार चाळीस हजार मार्जिन मिळवलं.
विधानसभेलाही एक वातावरण असं होतं की लोकसभेला एकतीस जागा मिळालेल्या आहेत, तर महाराष्ट्रामध्ये फक्त मुख्यमंत्री कोण याचं नावच ठरवायचं बाकी आहे. मग मुख्यमंत्री तुझा का माझा याच्यावर भांडणं बिंडणं सगळं सुरू झालेले असताना आपल्याबरोबरचा कार्यकर्ताही साशंक होता, आपल्याबरोबरचा नेताही साशंक होता, आपल्याबरोबरचा मतदारही साशंक होता की मत दिलेलं वाया तर जाणार नाही ना. अशा वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीस जागा आपल्या आल्या, एकट्या भारतीय जनता पार्टीच्या एकशे सदोतीस जागा आल्या आणि इचलकरंजीमध्ये छप्पन्न हजारच्या मार्जिनने आपण विजयी झालो. आणि त्यामुळे लोकसभेमध्येही चाळीस हजार ऑड सिच्युएशनमध्ये देशभरामध्ये असं एक वातावरण होतं की खूप पिछेहाट होणार आहे, महाराष्ट्रातही खूप पिछेहाट झाली, पण इचलकरंजीच्या मतांवर आपण हातकणंगलेची लोकसभा काढली आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करण्यासाठी, कौतुक करण्यासाठी खरं म्हणजे मी या ठिकाणी आलो आहे. आगामी काळामध्ये काय काय आहे याची माहिती आपल्याला मिळाली की तीन वर्ष झाली ज्याला स्थानीय स्वराज्य संस्था आपण म्हणतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, या तीन वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणाची केस चालू आहे आणि त्यामुळे आपण कोणीच काही करू शकत नाही. तर त्या केसचा निकाल जानेवारीत लागेल असा आपला होरा आहे. सुप्रीम कोर्टाच्या विषयात आपण काही बोललो तर माझ्यावर काहीतरी खटला दाखल व्हायचा, पण एक होरा असा आहे की आता सगळं जे जे हवं आहे ते सरकारने सबमिट केलं आहे आणि त्यामुळे बावीस जानेवारीला जी तारीख आहे सुप्रीम कोर्टात त्यात निकाल जर लागला तर लगेच नोटिफिकेशन निघेल. आणि तरीही निवडणुकीला प्रभाग तयार करणं, मतदार याद्या नव्याने करणं, नवीन मतदार नोंदवणं याला एक कालावधी लागतो. पण जर बावीस जानेवारीला नाही, एखादी तारीख आणखीन पडली, पण एक फेब्रुवारीच्या आधी जर सुप्रीम कोर्टामधला निकाल लागला तर मला असं वाटतं की एकतीस मेच्या आत या सगळ्या निवडणुका व्हायला काही अडचण येईल असं वाटत नाही. कारण मार्च एप्रिल पुन्हा एकदा दहावी बारावीच्या परीक्षा असतात, खूप मोठ्या प्रमाणात शिक्षक निवडणुकीच्या कामाला लागतात, शाळा ज्याच्यामध्ये मतदान केंद्र असतात ती बुक असतात परीक्षेमुळे, मुलांवर परिणाम होतो प्रचाराचा. त्यामुळे साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये नोटिफिकेशन निघालं, रचना लागायला सुरुवात झाली, मार्च एप्रिल परीक्षांचा गेला आणि मेमध्ये निवडणूक झाली असं होऊ शकतं. पण हा तुमचा लोकसभेतला विक्रमी मतदान, विधानसभेतलं मतदान पाहता मला फार शंका वाटत नाही की इचलकरंजीची जी महानगरपालिकेची पहिली निवडणूक होईल त्याच्यामध्ये आपण अशोकजी म्हणाले ते बरोबरच ठरेल, कारण ते इचलकरंजीमधले खूप जुने जाणते नेते आहेत, ग्राउंड रिॲलिटी ज्याला म्हणतो, जमिनीवरचं त्यांना कळतं. त्यामुळे त्यांच्या तोंडात एक ट्रकभर माधवराव गाडगे यांच्या कारखान्याची साखर पडो, कारण जी जिल्ह्यातली चांगली साखर मानली जाते आणि ते म्हणतात तसं सत्तरपैकी सदुसष्ट जागा आपल्या येऊ, पण महापौर आपला झाला पाहिजे याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. त्यासाठी आज अकरा बूथ प्रमुखांचा सत्कार झाला की ज्यांना बूथवर चांगली मतं बी जे पीला मिळवतात. मी अतिशय नम्रपणे सांगतो, अतिशय नम्रपणे, मी तुमचा अनादर करत नाही, पण कोथरूड विधानसभेमध्ये चारशे सत्तावीसच्या चारशे सत्तावीस बूथमध्ये आपण ए प्लस आहोत आणि त्यामुळे एक लाख एकोणसाठ हजार मतं आपल्याला मिळाली, एक लाख बारा हजार मार्जिन मिळालं आणि महाराष्ट्रामध्ये बी जे पीच्या हायेस्ट मार्जिनमध्ये मी चौथा आहे आणि एकूण महायुतीमध्ये मी सहावा आहे. आणि त्यामुळे हे यश कोथरूडमध्ये आणि हे यश इथे मिळालं, हे वाढवण्याची आवश्यकता. बऱ्याच वेळा कार्यकर्ता म्हणजे मला ज्यावेळेला वीस हजार मतांचा एक गठ्ठा हा काही ना काही कारणाने मिळणार नाही असं झालं, त्याचं सकारात्मक कारण आहे, जाहीरपणे सांगत नाही. त्यावेळेला अनेकांनी असं म्हटलं की दादा तुम तुमचं मार्जिन दीड लाखापर्यंत जाईल, तुम्ही काहीतरी करा. तर म्हटलं ठीक आहे, शेवटी समाधान हे कशाने होत नसतं आणि त्यामुळे कुठेतरी व्यावहारिक विचार करायला लागतो. तसं कधी कधी आता बस की याच्यापेक्षा मताधिक्य किती हवं आहे असं आपल्याला वाटू शकतं. ते वाटलं तर पुढे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका ह्या अधिक कठीण असतात, कारण ते लोकल लेवलला जातात, लोकल गणितं सुरू होतात, नाती गोती जात हे ते. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी सतर्कपणे महानगरपालिका आणि आता राहुल आवाडेने म्हटल्याप्रमाणे ह्या तीन विधानसभा मतदारसंघातले झेडपी मेंबर हे जर अधिक संख्येने आपण आणले, म्हणजे बाकीच्या ठिकाणी आणून दहाच्या दहा आमदार आपले आलेले, पण आपण हे जर तीन विधानसभेतले जिल्हा परिषद सदस्य आपण चांगल्या संख्येने आणू शकलो तर जिल्हा परिषद अध्यक्षही व्हायला वेळ लागणार. असं सर्वदूर भारतीय जनता पार्टी महायुती असं सरकार आपण करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी मिळून खूप जोराने केला पाहिजे. आता याच्यामध्ये काय काय अडचणी असू शकतात, तर एक अडचण अशी असू शकते की प्रकाश अण्णा आव्हाड यांची ताराराणी पार्टी पण एक पॉवरफुल पार्टी होती, भारतीय जनता पार्टी तर पॉवरफुल आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना पण इथे आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी पण इथे आहे, आर पी I पण इथे आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आहे. या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, यातल्या कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्यायची. ज्याच्यावर अन्याय होईल त्याने मोठ्या उद्दिष्टासाठी तो अन्याय सहन करत आहे, जो हाळवणकरांनी सहन केला, जो दोन हजार बावीसला देवेंद्रजींनी सहन केला. कल्पना करा ना की देवेंद्रजी चौदा ते एकोणीस एक प्रभावी मुख्यमंत्री होते. महाराष्ट्रामध्ये जे जे खूप टिमटिम करतात त्यातला कोणी सलग पाच वर्ष मुख्यमंत्री झाला नाही, एक सुधाकर नाईक, बाकी कोण नाही. सुधाकर नाईक अकरा वर्ष, डायरेक्ट देवेंद्रजी पाच वर्ष, असं सलग पाच वर्ष एकदाही देवेंद्रजी मुख्यमंत्री बदलण्याचा विषय महाराष्ट्रात आला नाही.
अशा माणसाला सत्ता आल्यानंतर उपमुख्यमंत्री व्हावं लागतं. तो अतिशय आनंदाने ती जबाबदारी स्वीकारतो, ती जबाबदारी यशस्वीने पार पाडतो. पुन्हा येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये अक्षरशः पायाला भेगा पडेपर्यंत फिरतो, यश मिळवतो. अशा वेळेला महानगरपालिकेत मला नाही तिकीट मिळत, म्हणजे मिळणार नाही असं मी म्हणत नाही, द्यायचीच आहेत ना तिकीट, पण न्याय ज्या वेळेला न्यायाधीश देतो त्यावेळेला एकाला न्याय असतो, दुसऱ्याला अन्याय असतो. न्यायाधीश दोघांना न्याय देऊ शकतो ना, न्याय ना मिळाला आणि दोघांना पन्नास पन्नास टक्के न्याय मिळाला असं कधी होत नसतो. न्यायाधीश न्याय देतो, विचारपूर्वक देतो, त्यावेळेला कोणाला तरी न्याय मिळतो आणि कोणाला तरी अन्याय मिळतो. याची भावना आपण आतापासून मनामध्ये ठेवली पाहिजे. महाराष्ट्रामधल्या एवढ्या मोठ्या यशाची बावीस गमकं असतील, बावीस कारणं असतील. त्यातलं एक कारण काय माहिती आहे तुम्हाला? याच कोल्हापूरमध्ये माननीय अमितभाईंबरोबर जेव्हा बैठक झाली पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यामध्ये प्रकाशांना आव्हाडांचा आणि राहुल आव्हाडांचा प्रवेश झाला. त्या बैठकीनंतर एक प्रमुख पश्चिम महाराष्ट्रातल्या वीस जणांची अमितभाईंनी बैठक घेतली. ती बैठक कॅसेट करायला परवानगी नव्हती, ती बैठक कॅसेट केलेला आयुष्यावर कसं जगावं हे त्या बैठकीतून शिकवलं. ते कागदच काढून बसले. ते म्हणाले की मग बाकीचे मुद्दे सांगत नाही. एक म्हणाले की हर विधानसभा में कितने झगड़े हैं वो पहले लिखकर लिखो कागज पर और उसको डील करो. आणि लोकांना ते म्हणाल्यानंतर लक्षात आलं, हो माझ्या विधानसभेमध्ये हा झगडा आहे, तो झगडा आहे, तो झगडा आहे, तो झगडा आहे. पण एक महिना दीड महिना आधी त्यांनी मार्गदर्शन केले की उन झगडे को डील करो. आम्ही सगळ्यांनी प्रत्येक मतदारसंघातला तो झगडा जो आहे, ते भांडण जे आहे ते सोडवलं. सगळे एकदिलाने कामाला लागलो, म्हणून इतके यश मिळालेलं आहे. आणि त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये आवाडेजी बरोबर आले याचा आनंद आहे, पण ते येताना त्यांचं सगळं केडर बरोबर घेऊन आलेलं आहे. त्यांनाही त्यांच्या लोकांना नाही द्यायचं आहे, सुरेशरावांना बीजेपीच्या लोकांना नाही द्यायचं आहे, शिवसेना राष्ट् राष्ट्रवादी यांच्या लोकांना बरोबर घ्यायचं आहे. या सगळ्याची तारेवरची कसरत हे दोन नेते करतील. आपण सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे असं आवाहन मी आपल्याला करतो. शेवटी आपल्याला एकच मी सांगून माझं बोलणं संपवणार. राजकारणामध्ये येणारा माणूस हा जर गुड गुड त्यांनी एक चांगली शिट्टी दिली. इचलकरंजीमध्ये ए प्लस बूथ पंचेचाळीस, ए बूथ एकशे त्र्याहत्तर, बी बूथ अडतीस आणि सी बूथ अकरा. फक्त सी बूथ अकरा आहेत. Good, very good. तर राजकारणामध्ये आगामी काळामध्ये दोन हजार सत्तेचाळीस साली देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होणार. पंच्याहत्तर पूर्ण झाले, आपण शंभरीकडे निघालो. माननीय मोदीजीने एक स्वप्न आपल्या सगळ्यांसमोर ठेवलं आहे की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जगातली सगळ्यात मोठी क्रमांक एकची महासत्ता बनायची. महासत्ता आर्थिक दृष्टीने स्वाभाविकपणे महासत्ता, सगळ्यांना रोजगार, सगळ्यांना घरं, सगळ्यांना शुद्ध पाणी, सगळ्यांना टॉयलेट, सगळ्यांना दोघांचं जेवण, सगळ्यांना पुरेसे कपडे, सगळ्यांना शिक्षण, कुठे आहे, सगळ्यांना आरोग्य, अशी जगामधली एक महासत्ता बनायची. आणि ते आतापर्यंत कोणी म्हटलं असतं चौदाच्या आधी तर आपल्याला थिअरी वाटली, हे आपण दहाव्या नंबरवर, आपण याच्या काय पहिल्या नंबरवर येणार, पण आणलं तर नाही. चौदा ते चोवीसमध्ये दहाव्यावरून पाचावर आणलं. आणि आपण जर रोज वर्तमानपत्र नीट वाचत असू, विशेषतः इंग्लिश वर्तमानपत्र आपल्या मुलांना वाचून घेत असलो, तर नजीकच्या एक दोन वर्षामध्येच आपण तीन नंबरवर जाणार आहोत अशी स्थिती निर्माण झालेली आहे. सत्तेचाळीस तर लांब आहे, तोपर्यंत आपल्याला तीनवरून एकवर यायचं इतकंच काम होणार आहे. तर हे करताना मला मिळालेली जबाबदारी, राहुल आवाडे आमदार झाले, अशोकराव माने आमदार झाले, शिवाजीराव पाटील आमदार झाले, तर ते स्वतःचं घर मोठं करण्यासाठी आमदार झाले नाही. मी मंत्री झालो. आज महाराष्ट्रामध्ये एक चार पाचच खाती अशी आहेत की जी माझ्याकडे आली नाही. अदरवाईज सगळ्या खात्यांचा मंत्री मी होतो. सहकारचा मंत्री मी होतो, पी डब्ल्यूचा मंत्री मी होतो, पणनचा मंत्री मी होतो, वस्त्रोद्योगचा मंत्री मी होतो, कृषीचा मंत्री मी होतो, महसूलचा मंत्री मी होतो, आता हायर एज्युकेशनचा मंत्री मी आहे, सगळ्याचा मंत्री. पण राहुल आवाडे आमदार असेल किंवा मी इतक्या खात्याचा मंत्री असेल, आम्ही आमच्या घराला मोठं करण्यासाठी मंत्री आमदार झालेलो नाही. सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी, त्याच्यामध्ये देश मोठा होणार आहे. त्याचा आदर्श सगळं जग घेणार की देखो इनके इनके देश में कैसे लोग आनंदी रहते, सुख में रहते. आज आपल्या देशाचा जगामध्ये हॅपीनेस इंडेक्स काढायला लागले, आनंदीपणाचा इंडेक्स काढायला लागले, नंबर लावायला लागले, त्यात आपला नंबर एकशे बेचाळीस आहे. तुम्हाला वाटेल की मग हजार देश आहेत ना, मग एकशे जगात देश फक्त एकशे ब्याऐंशी आहे. एकशे ब्याऐंशी देशामध्ये हॅपीनेस इंडेक्समध्ये आपण एकशे बेचाळीस आलो. पहिला नंबर भूतानचा लागतो. तुम्ही केव्हा तरी बायको पोरांना भूतानला जाऊन या, पण लक्षात येईल की किती लोक आनंदी आहेत. दुसऱ्यांना सुखी करण्यात आनंद म्हणतात, दुसऱ्यांना मोठं करण्यात आनंद म्हणतात. टोकाची स्वच्छता आहे, टोकाचं आरोग्य आहे, टोकाची सुबत्ता आहे. भूतान हॅपीनेस इंडेक्समध्ये फर्स्ट नंबर आहे. आपल्याला असं स्वप्न पडत नाही का की भारताचा हॅपीनेस इंडेक्स हा किमान शंभरच्या आत यावा, पन्नासच्या आत यावा, पंचवीसच्या आत यावा? तो हॅपीनेस इंडेक्स तेव्हाच येईल ज्यावेळेला मोदीजी जसं विचार करतात की शेवटचा माणूस, म्हणजे इथे बसलेला शेवटचा नाही, आर्थिक परिस्थितीमधला शेवटचा माणूस गरीब तो श्रीमंत झाला पाहिजे तर देश श्रीमंत होईल असा दोन हजार चौदा पासून ध्यास घेऊन मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. ट्वेंटी फाय क्रोर्स. दारिद्र्य रेषेची व्याख्या काय? ज्याच्याकडे पक्क घर नाही, ज्याच्या घरी टॉयलेट नाही, ज्याच्या घरी गॅस कनेक्शन नाही, अशी एक बारा तेरा मुद्दे आहेत की जे ज्याच्याकडे नाहीत तो दारिद्र्य रेषेच्या खालचा. त्या दारिद्र्य रेषेखालच्या घर नसणारे, गॅस नसणारे, टॉयलेट नसणाऱ्यांना घर देऊन, गॅस देऊन, टॉयलेट देऊन, धान्य देऊन, रोजगार देऊन, शेताला पाणी देऊन त्यांनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखालच्या वर काढलं. हा जगातला रेकॉर्ड आहे. जगातला भारतानंतरचा दुसरा लोकसंख्येचा मोठा देश चायना, त्याला बाजूला ठेवा. अमेरिकेची लोकसंख्या बावीस कोटी आहे. ज्या इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं त्यांची लोकसंख्या सहा कोटी आहे. मोदींनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्यरेषेच्या वर आणलं. स्वतः साधे राहिले, आईला भेटायला फक्त घरी जायचं, भाऊ वहिनी भाचे वगैरे. मला मी माझ्या तेरा वर्ष गुजरात, त्यामुळे मी मोदीजींच्या घराला जवळ होतो. तेरा वर्ष माझ्या गुजरात. त्यांच्या कोणत्याही घरातल्या मेंबरला त्यांनी पंचायत समिती सदस्य म्हणून तिकीट दिलं. ते म्हणाले की आपल्या आपल्या मेरिट पर, पण पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्यरेषेच्या वर आणलं. This is politics, हे राजकारण आहे. त्याचा एखादा सायकलवरून फिरणारा माणूस आमदार होतो, मंत्री होतो आणि मग त्याचा प्रचंड मोठा बंगला, बंगल्याच्या बाहेर सहा गाड्या. This is not a politics, हे राजकारण नाही आहे. आणि ज्या वेळेला अशा सर्वसामान्य माणसाच्या सुखासाठी तुम्ही प्रयत्न करता त्यावेळेला तुमच्या बूथवर एवढी मतं मिळतात. पण लोकच म्हणतात की ही फार चांगली माणसं आहे, यांना मतदान केलं पाहिजे. कोथरूड मतदारसंघामध्ये मी एकोणीसला गेलो, आपल्या सगळ्यांना आठवत असेल, त्याला टोचून मारणं म्हणतात ना, तसं टोचून मारण्याचा प्रयत्न केला. हे बाहेरून आले आणि मेधा कुलकर्णींचं तिकीट खा ओढून घेतलं. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चार विधानसभा अशा होत्या की जिथे मी उभं राहावं, मी विजयी व्हावं. पण त्यावेळच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी, आताचे गृहमंत्री अमित भाईंनी मला आदेश दिला की दादा आपण कोणाला नाही, पण मला बाहेरचा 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 मी काही शांतपणे पाच वर्ष काम करत राहिलो, काम करत राहिलो, काम करत राहिलो, काम करत राहिलो. परिणामी आता एक लाख एकोणसाठ हजार मतं मला मिळाली, एक लाख बारा हजाराचं मताधिक्य मिळालं. चारशे सत्तावीस पैकी एका बूथवर आपण मायनस नाही आहोत. आणि त्यामुळे काम केल्याचे रिझल्ट्स मिळतात. मी आपल्या सगळ्यांना सत्काराचा स्वीकार करताना हात जोडून विनंती करणार आहे की तुम्हाला हजार लोक मानतात, तुम्ही म्हणाल त्या पक्षाला मतदान करता, अशी स्टेज ज्यावेळेला तुमच्या शहरातल्या एकन एक माणसाची येते, एक हजार लोक याच्या शब्दावर नाही, ते सांगतील ते ऐकणार. माझ्याकडे एक राजेश राठोड नावाचा पोरगा आहे, लमान, लमान म्हणजे माहिती आहे ना, असं त्या लमान समाजातला आहे. माझ्याकडे आला त्यावेळेला दहावी नापास होता, आता एम ए झाला, लग्न झालं, बायको एल एल एम आहे, हा लमान आहे, ती माळी आहे, आता ते विवाह झाला.
वजन बहुतेक बासष्ट किलो आहे, पण पन्नास घराला एक प्रमुख असे पाचशे प्रमुखांचं त्याचं नेटवर्क आहे. याचा अर्थ पंचवीस हजार घरं multiply by three seventy five thousand मतांचा तो राजा आहे. त्याला काही गोष्ट दिली की चोवीस तासामध्ये पंचवीस हजार घरापर्यंत पोहोचतो. त्यासाठी वजन ब्याऐंशी किलो लागत नाही, त्यासाठी प्रेमाने वागणं लागतं, जे राजेश राठोड करतो. मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की आगामी काळामध्ये खूप एकदिलाने काम करा, भांडणामधून काही निष्पन्न होत नाही. आता मी सगळ्यात शेवटी एक कोर कमिटी घोषित करतोय की ज्या कोर कमिटीचा अर्थ असा, कधी कधी काय होतं, कोर कमिटी म्हटल्यानंतर मग सगळ्यांना असं वाटतं की आपल्या दारावर एक पाटी लागेल, आपल्याला एक गाडी मिळेल, मग आपल्याला लोक सलाम मारायला लागतील. कोर कमिटी हा एक असा ग्रुप असतो की ज्या ग्रुपने इतरांच्या समाधानासाठी काम करत असतं की ह्या ताई नवीन आल्या रेंदाळच्या, यांना आपल्याला काय जबाबदारी देता येईल. मग हा एक कार्यकर्ता ज्याने ब्याऐंशी, आता माझ्या शेजारी उभा होता, ब्याऐंशी टक्के मतदान त्याच्या बूथवर झालं, तर ह्याला आपल्याला कुठे ॲडजस्ट करता येईल, कोणाच्या घरी आर्थिक अडचणी आहेत, कोणाच्या घरी काही प्रॉब्लेम आहे, कोण दोन कार्यकर्त्यांचे भांडणं आहेत, असा माणसाचा विचार करणारे, म्हणजे महानगरपालिकेची तिकीटं कोणाला द्यायची, जिल्हा परिषद तिकीटं कोणाला द्यायची, प्रवेश कोणाचे करायचे, कोणाचे करायचे नाही, कोण पक्षविरोधी वागला, कोणाला काय शिक्षा करायची, असा विचार करणारा की जो इम्पार्शल असतो, म्हणजे तो कोणाला झुकतं माप देत नाही, अशांची प्रत्येक शहरामध्ये कमिटी होते, ज्याला कोर कमिटी म्हणतात. सुरेश प्रभूंनी आग्रह धरला की मी घोषित करावी, ती करतो. त्या सगळ्या कोर कमिटीचे प्रमुख आहेत सुरेशराव स्वतः, जे आपल्या मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यांचे मित्र आहेत, कोणावर अन्याय करणार नाही. आमदार डॉक्टर राहुल आवाडे, हा राहुल आवाडे डॉक्टर आहे हे कधीपासून? आमदार डॉक्टर राहुल आवाडे, आमदार माजी आमदार प्रकाश आवाडे, पैलवान श्री अमृतमामा पांडुरंग भोसले, श्री मिश्रीलालजी गोपीकिशन जाजू, मान्य श्री अशोक स्वामी, मान्य श्री मनोज हिंगमेरे, मान्य श्री प्रकाश दत्तवाडे, मान्य श्री प्रकाश मोरे, मान्य श्री सुनील पाटील, मान्य श्री बाळासाहेब कलागते, अश्विनी कुबडगे, उर्मिला गायकवाड असे तेरा जणांची ही कोर कमिटी आहे. त्या कोर कमिटीला संख्येची किती असावेत कमीत कमी अशी मर्यादा नाही, किती असावेत जास्तीत जास्त अशी मर्यादा नाही. समजदारी हा एकच निकष, मॅच्युरिटी हा एकच निकष त्या कमिटी कोर कमिटीचा सदस्य होण्यात असतो. जो जो नवनवीन समजदार माणूस लक्ष देईल तर ते जोडत जाते. फक्त ती पन्नास जणांची झाली की त्याची सभा होईल, त्याची मिटिंग होणार नाही, म्हणून ती बारा तेरा पंधरा अशी लिमिटेड लोकांची करायची असते. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आभाराची पण वाट न बघता माझ्या गाडीकडे पळत सुटतो. मला पुन्हा गाठायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.